हाय हॅलो नमस्कार. आज आहे रविवार, संकष्टी चतुर्थी. सगळ्यांचा उपवास आहे, फक्त मुलांचा उपवास नाही आहे. त्याच्यामुळे मी केस धुतलेले आहेत आणि आता वाजले आहेत सकाळचे नऊ. आम्ही उशिराच उठलो आणि उशिरा सगळ्यांच्या आंघोळी चालू आहे.
तुझ्या त्या भाचीने लिंबूचं रोप कुठून आणलं? का ते सरबत जर केलं ना इतकं भारी
विचारलं गेलं का माहिती आहे ते सांगतात, त्या आम्ही तर काय ना अंतर उभी गए ना असं सांगतात. काय सांगू तुम्हाला, हे सोनीचे
कोणती भाजी?
ना.
मी भरपूर दिवस
चिनी बाई माहिती कोणते लिंबू आहे म्हणे असे.
येथे चकल्या तळल्या, मिरच्या तळलेल्या आहेत
बरं आहे बंटी.
राणीला तर इतकं आवडलं.
आणि आता खिचडी करते.
राणी म्हणे माहिती रोपच तयार कर म्हणे, रोप तयार करून
लावून देतो.
मी लावून हे लावून देतो.
एकदा सगळे बसलेले, सगळ्यांना आता फराळाचं करायचंय.
ते झाड केवढेच बंटी लिंबूचं?
मीच पाहिजे नाही.
अरे आपला लिंबू साफ आहे एवढं
मग ठीक आहे, लावून देतो ना मी.
लाटकी छोटी आहे गावला बे, मी त्यांना विचारते थांब.
नाही, मी तुला सांगतो ना.
ऐक ना, मी लिंबू आणले होते मग
ते वाढून
नाही वेगळं राहतं.
कडक कडक गरम मसाला.
अगं
समृद्धी आईस्क्रीम झाली का ग? चल चल पर
बघून येऊ चल.
कधीतरी खिचडीला टाकावं, खिचडी तर लई भारी लागते.
पाहू.
आईस्क्रीम ठेवली होती का काल?
मग काल आईस्क्रीम बनवली नव्हती का?
वा, म्हणजे आज दुपारी मज्जाच आहे बाबा.
आज आईस्क्रीम अजून काय काय खायला झाली का बघतोय बघा किती सुंदर झाली आईस्क्रीम.
झाली?
हो खूप.
आज तर मज्जाच आहे बाई. आज मस्त साबुदाण्याची खिचडी, वेफर्स, चकल्या, आईस्क्रीम. वाव.
आम्ही दुपारी नागपूरला जाणार आहे
का?
आजीला भेटायला.
अं, आत्या आजीला.
हा आता आजी तिथला पण दाखवू ना आपण, माझ्या आत्या पण दाखवेल तुम्हाला.
काय सांगू
काय ताई शेंगदाणे कुठे?
वेळा उकडवलं.
जेवायला या. वेफर, चकली, खिचडी.
दोन वेळा.
नाही, ताईचं दोन वेळा ऑपरेशन झालं तर ताई आता त्यांना कडक पूर्ण कशी काम करते. ताईचे बी पाय दुखतात, हे करत ताई का ते लांब धरते का काम बी करायचं हे बी करायचं
जाई दिवसभर. बघा काल रात्री आईस्क्रीम बनवलेलं आहे. आता आम्ही सर्वजण आईस्क्रीम खाणार आहे. मामाला गप्पा मारता मारता आईस्क्रीम खाता खाता उशीर होऊन गेला आणि आता कपडे धुवायला दोन वाजलेले आहेत. आम्हाला नामपूरला जायचंय, कपडे धुतो आणि नामपूरला जातो. पुढचा व्हिडिओ नामपूरचाच बघा आता.
काय करताय
गार झालं होतं म्हणते पाणी आपण तुझ्या
माई? काय करते?
डोळी जास्त
वा, शाक.
खाते.
हा ना, काढायचे आहेत का?
आंब्याच्या वरच पिकली का?
हा, पडलेली होती ना गळून तिथं.
बाई,
पानाखाली होती, घेऊन जा.
आता कैऱ्या उतरवायचं काम चालू आहे. मला ही शाक सापडलेली आहे, म्हणजे झाडावरच पिकलेली कैरी.
मला दे ना.
गळून पडलेली होती.
मोठ्या मोठ्या म्हणजे कोय जरी निघाली ना तुझी कोय, समजा अर्धा किलो निघून गेली तरी दोन किलो होऊन जाईल पोळी.
तीन किलोला थोडी कमी. तर तुझं अडीच किलो. कोय साल.
हा, कोय साल.
साल आहे ना अजून. येतात एक तोडून द्या.
हापूस
अजून एक घेऊन घे.
आणखी एक. एक तीच त्या तीच जात रे भाऊ, चेंज नको.
एक आहे हा बी तोच ना.
हा बी पाड.
पिकलेला आंबा निघालेला आहे, तो आता आम्ही सर्वजण कापून खाणार आहे. आता आम्ही चाललोय नामपूरला माझ्या आत्याकडे आणि आता या सर्वांची तयारी चालू आहे.
नाही नाही, मी नाही.
माई उरक तयारी कर.
होय.
तुझी झाली का ग तयारी?
नाही ना, कंगवा ही रे.
उरकव ना मग. मला चांगला जाड कंगवा दे.
मी कोणते कपडे घालू?
ए, बघ रे समृद्धी.
तुला आवडेल तो ड्रेस घाल.
समृद्धी बघ ग.
पटकन आंबे नको खाऊ, पटकन आवर.
ए समृद्धी बघ ग.
आता वाईट रुमाल आहे.
चला, आम्ही निघालोय आता नामपूरला जायला. सगळ्यांची तयारी झालेली आहे. चला आत्याकडे.
हॅलो, नमस्कार. हा हा हा.
हे माझे मामा, हे माझ्या आत्या. आत्या शिक्षिका होत्या आणि मामा बँकेत मॅनेजर होते. आत्या आता रिटायर झालेले आहेत. प्रदीर्घ सेवेतून त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे शिक्षकाची नोकरी केली आणि त्यानंतर त्या चारधाम यात्रेला गेलेल्या होत्या. त्यांनी सर्वांसाठी हे छान गिफ्ट आणलेले आहे आणि आत्यांचं हे आयुष्य असं छान जावं, अजून त्यांनी भरपूर यात्रा करावी अशी आमची अपेक्षा आहे.
आणि शंभर रुपयाने जास्त
चार पाच हजार
आत्याकडून आता निघालेलो आहे. माईला मालेगाव बस स्टँडवर सोडायचंय. माई चालली मालेगावला आणि आम्ही पुन्हा परत आसखेडला जातो. रामपूर बस स्टँड, इथे मालेगावला जायच्या गाड्या लागतात. बस स्टँडचं काम चालू आहे वाटतं ना?
हो.
कर ग पोचल्यावर. पोचल्यावर. केक बनवून टाका म्हणे. आता लागते का काय? हा मग. माई गेली मालेगावला, आम्ही चाललो आता आसखेडला. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.